Welcome back to our YouTube channel Mr Sandy, Mrs Komal and Mr Swaraj. तर आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस आहे तो म्हणजे खूप स्पेशल महाशिवरात्रीचा. आणि आम्ही तुम्हाला बॅकग्राऊंडमधनं समजत असेल की आम्ही आमच्या गावाला आलेलो आहे. रातोरातमध्ये आम्ही गावाला आलो. आमचं दोन कामं होती. एक तर आम्हाला शिवरात्रीचं दर्शन घ्यायचं होतं आपल्या महादेवांचं आणि आम्ही इकडे नेहमी हे करत असतो, अभिषेक करत असतो रात्रीचा. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये आणि दुसरे काम होतं की आमचं पत्रिका वाटायची होती आम्हाला या साईडला, तर त्यासाठी आलेलो. आणि आमचा स्वराज बाबू बघा सकाळी सकाळी उठलाय. वा बेबी, हाय बेबी.
बाबू गुड मॉर्निंग.
सकाळी स्वराजने आणि मम्माने आंघोळ केलेली आहे आणि आता आमचे डॅडा चाललेले आहेत थोडंसं सामान आणायला, बाबूला थोडंसं औषध आणायला चाललेले आहेत.
बाबू सटके लागेल.
तर ते तुम्ही जाऊन या, पटकन सामान घेऊन या आणि मग आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू, ठीक आहे? कशी बघा सामान घेऊन आले किराणा सकाळी सकाळी. आणि आम्ही चौघी इथे बस, तिघी, सॉरी चौघं पण तिघी आम्ही बसलो इथे मस्त बैलगाडी शर्यत बघायला.
अरे गायब झाली.
समोरच शर्यत दिसते मस्तपैकी. आई काकी हो, काकी किती वडा फलश करायला घेतले.
मला का माझी
ओ माझा कुठे
ठीक आहे
ब्युटी आहे.
बाबूची.
ए माझाच आहे. फ्रीज नाही ना त्याच्यामुळे.
यार इसके आवर ना यार पटापट, किती टाइम लावते यार, पटकन आवर ना. काय करते?
हा मी आवरते, पण आधी माझे कपडे वगैरे तर सगळे ठेवलेत आणि इथं फक्त मला मेकअपच करायचा, बाकी काहीच नाही. ते पण थोडासाच करायचंय. पण माझा सिरम कुठे मी टेस्ट शोधते कधीपासून, तुम्ही कुठे बघितलं का?
तिथे बाहेर आहे.
तर आता पूर्ण मी साडी वेअर केलेली आहे मस्तपैकी आणि आता रेडी झालेली आहे. फक्त मला मेकअपच करायचं आणि हेअरस्टाईल करायची आहे. तर आवरते पटापट. भेटला का तुम्हाला?
हा सिरम आहे का तुझा?
हा हा हाच. कुठे होता?
एवढं काय आहे सिरम मध्ये?
एवढं काय म्हणजे हा सिरमशी माझा मेकअप स्टार्ट होत नाही आणि माझं डेली रुटीन आहे हा. तुम्हाला माहिती आहे मला लास्ट ब्लॉगमध्ये भरपूर सारे कमेंट्स आले होते की तुझं म्हणजे आता आता लग्न झालं त्या भावाच्या मध्ये एवढं ग्लो का करत होतं स्किन, तर त्याचा राज आहे हे ग्रो यंगचं फेस सिरम. तर हे खूप सुंदर असं सिरम आहे, तर मी यूज करून दाखवते हे तुम्हाला. आणि हे आपले स्किन टोन एकदम इव्हन करण्यासाठी, ग्लो करण्यासाठी किंवा आपल्या स्किनचा जो टेक्स्चर आहे हा पूर्ण इम्प्रूव्ह करण्यासाठी याचा यूज होतो. तर यामध्ये ग्लिसरीन ॲस्कॉर्बेट असल्यामुळे आपली जी स्किन आहे ही ग्लो करायची आणि हायड्रेट करण्यासाठी खूप हेल्प करते. तर यामध्ये टर्मरिक आणि ॲलोवेरा मिक्स असल्यामुळे याच्यामध्ये तुमची स्किन हायड्रेट आणि इव्हन नरिश होण्यासाठी खूप हेल्प करते. आणि तुम्ही माझी स्किनसुद्धा बघू शकता, ते खूप अशी ग्लो करते. आणि आजकाल अशी ग्लोईंग स्किन सगळ्यांनाच हवी असते, सो खूप बेस्ट वाटतं आणि हे तुम्ही पण यूज करू शकता. I think so मी आता यूज करते, पण मला असं वाटतं तुम्ही पण यूज केलं पाहिजे. हे सायन्स आणि आयुर्वेदिकचं एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे, कारण याच्यामध्ये आहे ॲलोवेरा आणि टर्मरिक. सो हे खूप बेस्ट आहे आपल्या स्किनसाठी. आणि याची जी वॉटर बेस आहे एकदम लेअर पातळ असल्यामुळे आपल्या स्किनमध्ये ना एकदम ॲब्झॉर्ब होते छान आणि आपली स्किन एकदम ग्लो करते.
तेच बोललो तुझा स्किन का एवढी चमकते, हे तुझा राज होता काय?
हां, माझ्या स्किनचा राज आहे ग्रो यंगचं फेस सिरम.
तेच की तू असं भारी भारी सिरमसाठी खूप जास्त पैसे घालवते ना?
जास्त पैसे नाही आहे का, मी लास्ट टाइम ऑर्डर केलेले फक्त 200 मध्ये 2 ऑर्डर केलेले.
वाव.
आणि ते पण हे मला वाटतं माझ्यासाठी तरी 2 महिने मी यूज केले. जरा जसं यूज करू, दोघं जण यूज करत असेल तर एका महिन्याला एक, पण ठीक आहे ना, आपल्याला अफोर्डेबल प्राईसमध्ये एवढं छान रिझल्ट मिळतोय, 100% नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी मिळते, म्हणजे केमिकल फ्री मिळतंय. सो अजून काय पाहिजे? आणि तुम्हाला पण तुमच्या घरच्यांसाठी किंवा स्वतःसाठी ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, चेक करा आणि ऑर्डर करा. बाय. चला आता पटकन, खूप लेट झालेलं ॲक्च्युली, तुम्ही पण रेडी व्हा. आणि काय कपडे बिपडे काय आणलेत का नाही? ब्लॅकच घालून आपल्याला मंदिरात जायचंय.
आणले नाही. आज मंदिरात जाणार आहे आम्ही काही. आणि परत काय आहे तुला माहिती आहे काय ते? माझे इतकी घाबरते बैल शरद.
चालू झालेले ॲक्च्युली. तुम्हाला बॅकग्राऊंड आवाज येत असेल खूप तो तो आवाज आहे ना, तो बैलगाडी शर्यतचा आहे. आणि मला स्पॉन्सर केले नेक्स्ट टाइम साठी, जाऊ ना अँकरिंग करायला.
बस.
तर आता हे बिचारे खातात ते साबुदाणा वडा.
आज ना व्हेज आहे, डाईट काहीच नाही. साबुदाणा वडे खाऊन घेऊया आणि दही त्यासोबत, आणि त्या पाया पडूया नंतर, आणि परत जाऊया आपण बैलाची रेस बघूया. रात्री परत काय ते म्हणजे दंडवट.
हा दंडवाट आहे. अरे तुमची स्किन खरंच लय कुठे कुठे दिसते ग.
या अख्ख्या गावातले लोक मलाच बघणार.
ओके, फटके दिला तर यांनी मस्त.
आणि नवीन दोन दोन कपडे घेऊन आलेला आहे. तर इथे
तर हे व्हाईट टी शर्ट फक्त वन टाइम साठी असतात, हे पण मी तुम्हाला सांगते, कारण माझा नवरा नाही, माझ्या पोरगा आणि माझा नवरा हा मला देवाने दिलेली देणगी आहे आणि ती वन टाइमच यूज करणारी देणगी आहे.
काय करत आहे
कारण माझा आता पोराचं कपडे बघितलं असेल ना, 2 मिनिटामध्ये काढून फेकलेत पोरांनी. पण काय तुमचं खासियत आहे का ही, का फक्त वन टाइम घालायची कपडे?
जेजुरीला जशी वाईट घेतला पिवळा झाला गुलाबी पण.
फेकून दिला ना.
बैला बघायची एवढी हौस आहे रेस, आणि इथे बघा गाडा बघायला आले, आता गाडीतनच बघेल.
खुशी.
या बटननी लावायचं.
हा.
तर गाईज, आमचा सत्कार केला, मस्त वाटलं आम्हाला.
काश आम्ही छोटे असतो आणि परत पाळण्यामध्ये बसलो असतो.
आणि हिला छोटं व्हायचं, पाण्यात बसायचं आहे. काश मैं भी छोटा होता तो और मजा करता. आता झाला आमचा सत्कार करून, आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललोय, तिकडे दर्शन घेऊ. तिकडे आपण बैलगाडीचे बघितलं मगाशी, एकच गाडी बघायला गेलो बैलांची, ती पण बैल यांच्या अंगावरच आला नेमकी.
नाही ना, ठेवून दे. एकच गेली, मला माहिती आहे, माझं आमचं नशीबच
आम्ही पळूनच आलो डायरेक्ट.
एवढे नाही नले घाबरले, तर एवढे घाबरले रिटर्न परत आले.
पाहिलंच नाही का?
आणि आता मग आपण करूया काय माहिती आहे का गाईस, तर बघा शुभम, त्याची वाईफ, तिथे सर्वजण तिकडे आहे.
एकच बैलगाडा पाहिला तो अंगावर.
बाकी आपण इथे आहेत. मग आता आपलं दर्शन विर्शन करू आणि करू मग नंतर पूर्ण कम्प्लीट. काय बोलतात? आता अण्णा काका सर्वजण तिकडे होते, दर्शन झालं आता आमचा. आणि इथे आमची SK आणि बाईक आलेले आहे. नंतर पूर्ण दर्शन झालं, पूर्ण कंटिन्यू करूया. अण्णा बाबा इथे थांबलेलेच होते. तर काही इथे बघा, त्या टायमाला बाबांनी म्हणजे यांच्या अण्णांनी मदत केली होती, लाद्या काय काय ते दिलेला.
उन्हामुळे
बबन बाबूराव चिखले, प्रवीण बबनराव चिखले, कोमलच्या पप्पांचं नाव आहे उमेश बबनराव चिखले. तर यांची लादी होती वाटतं, काहीतरी लादी दिली ना. या अख्ख्या लाद्या ह्यांच्या होत्या मंदिराला, यांनी दिलेल्या मध्ये देणगी अजून देतात त्या टायमाला 1 लाख.
त्याच्यामुळे 1 लाख. ए व्हिडिओ गुड्डी ते पुढे.
शिव खुशी तू आतमध्ये जा.
गाणं बंद करा रे बाबा तुम्ही लोक.
काय एसके बैल बघून मम्मा मम्मा करत होती. आणि ते बाबू सोरो सोरो इथे बा.
ते गाण्यामुळे असं पिसा होता, त्याने उडीच मारली गाणं ऐकून.
तर काही चला आता आम्ही निघलो दुपारी, जरा काम आहे आम्हाला, घरी लागलं म्हणून लवकर चाललो आहे टायमाला. डायरेक्ट आपण आता नॉन स्टॉप कंटिन्यू करूया हवे आणि कंप्लीट.
एक असंच राहू दे, एक फायनली गावावर ना आणि बाबू झोपलाय
आता आम्ही पुण्याच्या थोडंसं जवळ आलोय आणि ट्रॅफिक स्टार्ट झालेली आहे परत. ट्रॅफिक ट्रॅफिक पायले दुखतो. ॲटोमॅटिक गाडी असली ना तर मजा येते, मॅन्युअल गाडीला पायले दुखतो. मॅन्युअल गाडीची चालवायला मजा आहे ना, ती ॲटोमॅटिकमध्ये नाहीच आहे. तर आता आपण जाऊया इकडनं पुण्यामध्ये, थोडंसं नाश्ता करूया, परत भेटलो तर एक ताईला भेटूया आपण आणि मग तिकडनं डायरेक्ट मग आपल्या घरी.
घरी. तर ना आमच्याकडे म्हणजे फंक्शनला
आमच्याकडे आम्ही तिघच होतो आम्ही. तर ना एसकेला बोलू नाही दिलं, आम्ही तिघच होतो. तर काय केलं माहिती का, आपलं प्लॅनिंग पुण्यावर जाऊ, पुण्यावरनं एक्सप्रेसने घरी जाऊ, कारण का माशेल घाटवरनं आणि इकडनं जायला नको बोललो, तर अंधार होईल रात्र, त्याच्यामुळे.
अंधार पडतो.
बोल काय बोलतो एसके?
आम्ही आता बाबू असल्यामुळे, दोघं असल्यामुळे एक्सप्रेस हायवेच प्रिफर जास्त करतो रात्रीच्या प्रवासाला. दिवसा काय वाटत नाही कोणत्याही रस्त्याने गेलं तरी. आणि मी काय बोलते, हा दादाच्या लग्नाला फक्त 6 दिवस राहिले म्हणून आम्ही स्टे नाही केला.
आम्ही निघलोय. बोलली का जेवढं पुढे पुढे जाईल.
मी काय बोलतो आता शुभमच्या लग्नाचे ब्लॉग दोनच बाकी आहे. उद्या, उद्या नाही, उद्या हा ब्लॉग येईल लवकर, कारण आता शिवरात्र आहे म्हणून हा ब्लॉग लगेच अपलोड करून टाकू आणि लगेच संध्याकाळी परत ब्लॉग येणार तो म्हणजे लग्नाचा करून टाकू. शुभमचे दोनच बाकी आहे, खलास करून टाकू आणि दादाच्या लग्नाचे ब्लॉग स्टार्टिंग होणार आहे.
दादाच्या आमच्या पत्रिकेचा पण ब्लॉग आहे. म्हणजे कमेंट्स येतात की तुम्ही तुमच्या घरात नाही अजून. आम्ही आमच्या घरामध्ये सुद्धा पत्रिकेचं काम केलं किंवा वाटायचं पण त्याचे पण ब्लॉग्स आम्ही काढून ठेवलेत, बट स्लो स्लो येतील. आता हे जे आम्ही ब्लॉग अपलोड करतोय आधीच्या टाकतो दादाचे, आता सुपारीचे वगैरे ऑलरेडी झालेले आहेत. त्याच्यानंतर दादाचे आमच्या शॉपिंगचे वगैरे ना आता ब्लॉग सगळं आणि सगळ्या कार्यक्रमाचे तुम्हाला आउटफिटचे परत सगळं बघायला मिळणार. परत तुम्ही बोलणार किती खर्च करते, किती खर्च करते. सो रिपीट रिपीट होणार आहे ब्लॉग, तुम्हाला एकदम फटाफट बघायला मिळणार आहे.
म्हणजे एसकेने जो दिल्लीवरनं मागवलेला ना तो आलेला आहे, आता तो पोचणार आहे 2 दिवसांनी.
ब्लॅक
म्हणजे एसके ब्लॅक घालणार तर तुमचा भाऊ व्हाईट घालणारच. तर मग काय करतो, फक्त जॅकेट आणि इथनं अख्खा ओपन अशा टाईपमध्ये शिवायचा ट्राय करतो. दाखव मला पुढे दाखव.
नको नको, ते आपण जाऊ भिवंडीला उद्या वगैरे. आणि मी काय म्हणते माहिती का तुम्हाला, मला ओढणी वर्क करायची, ती वर्क सुद्धा झाली पाहिजे ना मला.
हा
म्हणजे मी एक साडी घेणार आहे व्हाईट कलरची, व्हाईट नाही सिल्वर.
आणि ना आम्ही उद्या पहिले दादाचे कपडे शिवायला टाकायला जाणार आहे आणि आमचे, कारण का तो आमचा वैकी तो 6-7 दिवसात आम्हाला कपडे देतो.
हो येस. तर चला, आणि बाबूचे आणि दादाचे आमचे सेम सेम कपडे असणार आहेत. तर चला मग आता पुण्यामध्ये मी थोडंफार सोनं शॉपिंग करायला चाललेली आहे.
होय, पैसे कुठे?
तिथे म्हणजे पटेली मारत असते, थोडीशी पटेली मारून घेते ना आता ब्लॉग
अरे काही लोक काय बोलतात नाही का, म्हणजे ना तुम्ही ना दिखावा करतात, एवढं महागाचे कपडे तर गरीबांना द्या.
दिखावा का.
बोला अरे देतो, दाखवत नाही आम्ही. इथे चांगलं वाटलं जाऊ, गर्दी होती.
हो मंगलमूर्ती हे होतं मिसळ. इकडे आला मिसळ न खाण्याचा काय फायदा.
चला जाऊन द्या, आता नंतर बोलूया ह्या टॉपिकवर. फुकट मला कोणाचा मूड ऑफ नाही करायचं आहे. बरेच जणांचे कमेंट येतात, एकाने तर देवावरच कमेंट केली, जाऊन द्या, तुम्ही पण बघितली असेल ती, द्या उत्तर त्यांना.
Ignore ignore. आता मी सगळं इग्नोर करायला शिकलेली आहे, कारण आता पुढे चाललेलं तर प्रगती बघवत नाही लोकांना, असं पण हे असतं. तर ठीक आहे, समजून घ्या तुम्ही पण आमचा जरासा राग समजून घ्या. आणि हा चांगले चांगले जेवढे चांगले लोक असतात ना ते खरंच
कमेंट लय भारी येतात आपल्याला. हां, हे वाईट कमेंटला काय रिप्लाय द्यायचा, त्यांची लायकी पण आहे त्यांना रिप्लाय द्यायची. बस माझा शब्द हाच आहे वाईट कमेंट वाल्यांसाठी.
साक्षी झाली किंवा काय
जे चांगले करतात ते आमचे बहीण भाऊच समजा, आमची फॅमिलीच आहे, बाकी सर्व चांगले कमेंट करणार आहे.
नाही, एक साक्षी झाली.
सर अरे बाकीचे बोलतात तुम्ही तुमचा एवढा फंक्शन असेल तुम्ही आमच्यासाठी ब्लॉगिंग करून अपलोडिंग केली, काय नाही आमचे मेमरीज आहे. लोकांना काय वाटतं पैसे कमवासाठी ब्लॉग अपलोड करतात, असं नाही. मी तर कधी कधी मॉनिटायझर पण ओपन नाही करत चॅनल. माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओला बघा तुम्ही, पहिले तर बघेल ना आम्ही कधी माहिती पण नव्हता, आम्ही आमच्या मेमरीसाठी व्हिडिओ टाकतो, पैसे आम्हाला येतात दुसरीकडनं. Let's go. तर काही आम्हाला फायनली एक हॉटेल भेटला. काय म्हणजे काय काय बघ तुझी व्हिडिओ काढतोय, फोन पाहिजे व्हिडिओ बघायचे.
बाबूला फोन हवाय का?
आता आम्ही आलेलो पूजा दिदीकडे आणि इथं आता आलोय सागरजींकडे, थोडे बसलोय आणि इकडनं टाइमपास करून निघणार आहे. बाबू खेळतोय बॉल सोबत. काय बाबू काय करतोय? Fake fake.
बाबूला आवडलाय बॉल.
आणि बघा इथे बघा आमची परी,
परी डॉन आहे ती सगळ्यांची.
परी डॉन.
ना आमच्या दीदी ना तिकडे गेलेलो आम्ही पुण्याला आणि ना फॅन चालते, पण ते लांबून आलते गावावरून, तर ना एसकेला भेटले आतले खोटं थोडं दिलं वाटतं सपना सपना तिने एसकेला चिंकुटा पण काढला ना.
चिमटा बिमटा काढून बघितला, बोलते खरंच आहे ना तू? बोलले हा खरंच आहे.
किती भारी होते ना.
मस्त वाटलं आम्हाला फॅन्स लोकांना भेटून. आणि पूजा दीदीकडे पण थांबलो आणि तिने काय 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 दिलं आम्हाला, केक, वेफर वगैरे बाबूला.
पण काय करू उपास.
आणि आज शिवरात्रीचा उपवास असल्यामुळे बाबूसाठी आम्ही घेतलेलं आणि तो आता खात खात आम्ही जाऊ आणि बाबू थोड्याने झोपेल. त्याला अजून पण
पण पुण्याची ट्रॅफिक काय कमी नाही होत, रात्री पण आणि दुपारी पण. बघा मुंबईसारखेच झालंय पुन्हा, सेम ट्रॅफिक ट्रॅफिक.
ट्रॅफिक आणि खूप ट्रॅफिक बाबा ह्या टाइमला. आता लोणावळ्याला ट्रॅफिक नको भेटायला पाहिजे. बाकी लोणावळ्यात.
कुठे? हो ना,
लोणावळ्यात ट्रॅफिक भेटली ना.
नाही लोणावळ्यात नाही भेटला, नो प्रॉब्लेम, उतरण आहे ना.
हा, चढताना बाबा आम्ही लास्ट आता मग कालचं का आम्ही काय केलं, जुन्या लोणावळ्यामधनं गेलो मग रात्री शेवटी. एवढी ट्रॅफिक होती ना, रोजची ट्रॅफिक झाली आहे लोणावळ्यात. म्हणजे आपण दरवेळेस येतो ना ट्रॅफिकच असते.
हम्म.
याचं सॉल्युशन काहीच नाही मला माहिती. तर गाईज, फायनली आम्ही रात्री ना खूप लेट घरी आलो, 2-3 वाजता, आणि एंड करायचं विसरून गेलो ब्लॉग. तर सकाळी सकाळी मी उठलोय, चहा ठेवल्या पहिले तर. तर हा ब्लॉग इथे एंड करतो आम्ही शिवरात्री स्पेशल. सो कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर सिरम मागवायचं असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही लिंकवर टॅप करून तुम्ही फेस सिरम मागवू शकता.